श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची राजकीय समीकरणे जुळवण्याची तयारी सुरू झाली आहे. स्थानिक पातळीवर मोठ्या घडामोडी घडण्याची चिन्हे दिसत असून राज्याच्या राजकारणातील मोठी घडामोड घडली आहे. शिवसेना ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजप विरोधात शिवसेनेचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याचे म्हटले जात आहे. राज्याच्या राजकारणातील मोठी घडामोड कोकणात झाली असल्याची माहिती समोर आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणात मोठा बदल घडवून आणणारी घडामोड कणकवलीत उभी राहिली आहे. शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटात गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. ही बैठक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवलीत भाजप विरोधात आणि राणेंविरोधात आघाडी निर्माण होत असल्याचे चित्र दिसत आहे. भाजपने सिंधुदुर्गात स्वबळावर लढण्याचा नारा दिला आहे. त्यानंतर शिवसेनेचे दोन्ही गट, ठाकरे गट आणि शिंदे गट, स्थानिक पातळीवर एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असल्याचे संकेत दिसत आहेत. कणकवली नगरपंचायत अध्यक्षपदासाठी भाजपकडून समीर नलावडे इच्छुक आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आणि शिंदे सेना हात मिळवणी करण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चिली जात आहे. भाजपने सिंधुदुर्गात स्वबळावर लढण्याचा नारा दिला आहे. त्यानंतर शिवसेनेचे दोन्ही गट, ठाकरे गट आणि शिंदे गट, स्थानिक पातळीवर एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असल्याचे संकेत दिसत आहेत. कणकवली नगरपंचायत अध्यक्षपदासाठी भाजपकडून समीर नलावडे इच्छुक आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आणि शिंदे सेना हातमिळवणी करण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चिली जात आहे.